नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट विषयावरती येतो. आजचा विषय एकच उत्तर जातीय जनगणना. होय, मी विषय परत रिपीट करतोय, तुम्ही जो वाचलेलाही आहे, महत्त्वाचा आहे म्हणून मी तो रिपीट करतोय. एकच उत्तर जातीय जनगणना. गेल्या एक वर्षापासून मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे. धनगर आरक्षण गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. मराठा आरक्षण तसं एकोणीसशे ऐंशीपासून म्हणजे जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्षांपासून सुरू आहे. त्याचबरोबर इतरही समाजांची आंदोलनं सुरू आहेत. कुठल्या तरी एखाद्या समाजाला असं वाटतं की आमच्यावरती अन्याय होतोय, कुठल्या तरी एखाद्या समाजाला असं वाटतंय की आमची संख्या खूप जास्त आहे मात्र आम्हाला कमी आरक्षण दिलं जातंय. दुसऱ्या समाजाला असं वाटतंय की आमचं आरक्षण अमुक अमुक जात घेत आहे किंवा अमुक अमुक जो प्रवर्ग आहे तो आमचं आरक्षण घेत आहे. अशा पद्धतीची एक फार वाईट परिस्थिती आत्ता समाजामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे आणि ह्या सगळ्या प्रश्नांवरती एकच उत्तर आहे आणि ते उत्तर आहे एकच उत्तर, जातीय जनगणना. होय, <clears throat> काही म दिवसांवरती आता विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि मला असं वाटतं की असा कुठला तरी पक्ष पुढं यायला हवा आणि त्या पक्षाने ही भूमिका ठामपणे जाहीर करायला हवी की आम्ही जातीय जनगणना करू. तेवढी हिंमत कुठल्या तरी एखाद्या पक्षाने दाखवायला हवी आणि कुठल्या तरी एखाद्या पक्षाने ही हिंमत दाखवून त्यांनी हे सांगायला हवं की आम्ही जातीय जनगणना करू, निष्पक्षपातीपणे करू किंवा पारदर्शकपणे करू आणि त्याच्यामध्ये जी काही आकडेवारी समोर येईल त्यानुसार मग सगळ्यांना आरक्षण दिलं जाईल. आणि तुम्ही जर पारदर्शकपणे अशा पद्धतीनं काम जर केलं तर हे सगळ्यांना मान्य असेल, कोणावरती अन्याय होण्याचं कारण नाही. त्याचं कारण असं आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये आत्ता सध्याला ओबीसीचं आरक्षण किती आहे तर ते एकोणीस टक्के आहे. N T A N T एसाठी तीन टक्के आहे, एन टी बीसाठी दोन पॉईंट पाच आहे, एन टी सीसाठी परत तीन पॉईंट पाच आहे, एन टी डीसाठी तीन टक्के आहे, एस बी सीसाठी दोन टक्के आहे, एस सीसाठी तेरा टक्के आहे आणि एस टीसाठी सात टक्के आहे. या सगळ्यांची बेरीज बावन्न टक्के आहे. इथपर्यंत हे जनरल नॉलेज आहे, याची सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. वेगवेगळ्या मीडियावरती, चॅनल्सवरती कंटिन्यू ह्या गोष्टी सुरू आहेत. तेव्हा आपलं आरक्षण किती आहे तर ते बावन्न टक्के आहे, पन्नासच्या वरती अगोदरच गेलेलं आहे, ऑलरेडी आहे. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एसचं जे आरक्षण जाहीर झालेलं आहे दोन तीन वर्षापूर्वी ते आहे दहा टक्के, म्हणजे बावन्न आणि दहा हे झालं बासष्ट टक्के. आणि त्याच्यानंतर एस सी बी सीसाठी आरक्षण किती दिलं तर ते दिलं दहा टक्के. याचा अर्थ असा झाला की हे सगळं आरक्षण झालं बहात्तर टक्के. होय, मी परत एकदा रिपीट करतोय, एक बेसिक मुद्दा तुमच्या लक्षात यायला हवा. बेसिक मुद्दा असा आहे की <clears throat> ज्या जाती जमातींना आत्तापर्यंत आरक्षण आहे ते होतं बावन्न टक्के, ई डब्ल्यू एसचं दहा टक्के, एस सी बी सीचं दहा टक्के आणि एकूण ह्याची जी टक्केवारी आहे ती झाली बहात्तर टक्के. बहात्तर टक्के लोकांना आत्ता आरक्षण दिलेलं आहे.
आता आपण बघूया आपला जो मुद्दा होता एकच उत्तर आणि जातीय जनगणना, यामुळे प्रश्न कशा पद्धतीने सुटू शकतो आणि हे जे आरक्षण आहे ते बहात्तर टक्क्यावरून थेट खाली साठ टक्क्यावर कशा पद्धतीने येऊ शकतं ते अतिशय सोप्या भाषेमध्ये मी समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता बघा, जे एस सी आणि एस टी यांचं जे आरक्षण आहे ते वीस टक्के, ते आपण बाजूला ठेवूया, त्याला कसलाही टच न करता ते जागेवरती ठेवूया, जसं आहे तसंच ठेवूया. त्यांची संख्या एस सीची संख्या ही जवळपास तेरा टक्के आहे, त्यांना तेरा टक्के म्हणजे शंभर टक्के आरक्षण त्यांना दिलेलं आहे, अर्ध आरक्षण त्यांना दिलेलं नाही आणि हे सर्वांना मान्य आहे. त्यांच्यावरती फार अन्याय अत्याचार स्वातंत्र्यापूर्वी झालेला आहे, त्यामुळे त्यांच्या बाजूने सगळ्यांची सहवेदना आहे, सहभावना आहे, त्यामुळे त्यांच्या आरक्षणाबद्दल कुणीही बोलत नाही, बोलण्याचं कारण नाही. त्यांचा जी संख्या तेरा टक्के आहे, मग त्यांना तेरा टक्के आरक्षण दिलं गेलेलं आहे, त्याबद्दल कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. राहिलं एस टी म्हणजे आदिवासी जे लोक जे आहेत त्यांची संख्या ही सात टक्के आहे आणि त्यांना आरक्षणही सात टक्के दिलेलं आहे, त्यांना अर्ध आरक्षण दिलेलं नाही. एस सीची तेरा, एस सीची एस टीची सात, असं वीस टक्के आरक्षण हे लोकांना देऊन टाकलं. उरलेल्या लोकांना अर्ध आरक्षण देण्याची पद्धत आहे. उरले लोक किती तर ते ऐंशी टक्के, ऐंशी टक्के लोकांना अर्ध आरक्षण दिलं चाळीस टक्के आणि एस सी एस टीचं वीस, चाळीस आणि वीस साठ टक्के. आणि या आरक्षणामध्ये कोण कोण लोक आले तर सगळे लोक आले, शंभर टक्के लोक आले, कुणीही आता पाठीमागे शिल्लक राहिलेलं नाही. मग ते जैन असतील, मग ते मारवाडी असतील, मग ते ब्राह्मण असतील, मग ते मराठा असतील, ओबीसी असतील, जे कोणी आहेत महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती आता आरक्षणामध्ये आला. फार सोपं गणित आहे, मी थोडक्यामध्ये परत हे रिपीट करण्याचा प्रयत्न करतोय. एस सी आणि एस टी यांचं जे आरक्षण आहे ते वीस टक्के आहे, त्याला कसलाही टच न करता ते जागेवरती ठेवलं. उरला समाज किती तर तो उरला ऐंशी टक्के, ऐंशी टक्के समाजाला अर्ध आरक्षण म्हणजे चाळीस टक्के आरक्षण, एस सी एस टीचं वीस आणि हे उरलेलं चाळीस हे झालं साठ टक्के. शंभर टक्के समाज हा आरक्षणात आला आणि कोणावरतीही अन्याय न होता हा समाज आलेला आहे, येऊ शकतो. फक्त आवश्यकता काय आहे? आवश्यकता आहे जातीय जनगणना. जर जातीय जातीय जनगणना जर झाली, लोकांची संख्या जर निश्चित झाली तर त्या संख्येनुसार त्यांना आरक्षण दिलं जाऊ शकतं. आत्ता जे बहात्तर टक्के आरक्षण आहे ते टक्केवारीसुद्धा कमी होऊ शकते आणि बहात्तर टक्क्याचं आरक्षण फक्त साठ टक्क्यावर येऊन सुद्धा हा प्रश्न सुटू शकतो आणि हा प्रश्न कायमचा सुटू शकतो. होय, या आंदोलनाला जवळपास चाळीस चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस वर्ष झालेले आहेत, हा प्रश्न सुटत नाही, चिघळत चाललेला आहे. समाजा समाजामध्ये भांडणं आहेत, मतभेद आहेत. हा स सगळा प्रश्न अगदी सहजपणे सुटू शकतो आणि त्याचं एकच उत्तर आहे, ते उत्तर आहे जातीय जनगणना. आणि हे करण्याची हिंमत कुणी दाखवावी का? तर मला असं वाटतं की आपण महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्र हा पुरोगामी आहे, महाराष्ट्राने आत्तापर्यंत देशाला दिशा दिलेली आहे. स्वातंत्र्य चळवळीचं नेतृत्वसुद्धा लोकमान्य टिळक यांनी केलेलं आहे, जे लोकमान्य टिळक महाराष्ट्रातील होते, मराठा होते. त्याचबरोबर महाराष्ट्रातील होते, मराठा हा शब्द मी महाराष्ट्रातील प्रतिनिधी म्हणून वापरलेला आहे, मराठा जात म्हणून वापरलेला नाही, महाराष्ट्रातील होते.
त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी देशालाच नव्हे तर जगाला दिशा देण्याचा प्रयत्न केला, अनेक चांगल्या गोष्टी त्यांनी जगाला समजून सांगितल्या, त्यांचे अनेक पुस्तकं उपलब्ध आहेत आणि या देशाला ज्यांनी संविधान दिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्रातील होते. मग जर अशा पद्धतीचं संपूर्ण देशाला दिशा देण्याची हिंमत आणि ताकद ज्या महाराष्ट्रामध्ये आहे तर त्या महाराष्ट्रात आज असा एकही नेता नाही का की जो पुढे येऊन हा सगळा प्रश्न सोडू शकतो? आणि त्या प्रश्नाचं एकच उत्तर आहे, एकच उत्तर, जातीय जनगणना. जातीय जनगणना केल्याशिवाय हा प्रश्न सुटू शकत नाही, हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. मला असं वाटतं की हा व्हिडिओ त्या लोकांपर्यंतही जायला हवा जी लोकं राजकीय क्षेत्रामध्ये आहेत आणि त्यांनीही अशा पद्धतीनं एक एक हिंमत करायला हवी, निर्णय घ्यायला हवा. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा त्यांच्या काही भूमिका ते जाहीर करणार आहेत त्यातली प्रमुख भूमिका सर्वांची मिळून ही असायला हवी आणि जातीय जनगणना करून हा आरक्षणाचा प्रश्न कायमस्वरूपी महाराष्ट्रामध्ये सोडायला हवा. आणि जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर सोडवला तर हाच मग मुद्दा संपूर्ण देशामध्ये जाऊ शकतो आणि संपूर्ण देशामध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी आरक्षणावरून अशा पद्धतीची आंदोलनं सुरू आहेत त्या त्या ठिकाणची अशी आंदोलनं संपू शकतात, लोक पुन्हा एकदा गुण्यागोविंदाने एकत्र राहू शकतात. तेव्हा विनंती आहे की <clears throat> माझी विनंती देवेंद्र फडणवीस यांनाही आहे, एकनाथराव शिंदे यांनाही आहे, अजितदादा पवार यांनाही आहे, महा विकास आघाडीचे जे प्रमुख उद्धव ठाकरे आहेत त्यांनाही आहे, शरद पवार यांनाही आहे आणि राहिलं काँग्रेसचे जे नाना पटोले वगैरे आहेत त्यांनाही आहे. या सर्वांनी मिळून जर एक मताने जर तुम्ही अशा पद्धतीनं असं बोलत आहात की कोणाचं तरी आरक्षण घेऊन आम्ही एखाद्याला देऊ शकत नाही, मात्र तुम्ही एवढं तर करू शकता की यांची संख्या पण ठरवू शकता. कारण सध्या प्रॉब्लेम असा आहे की संख्या कोणाचीही निश्चित नाही आणि त्यांना दिला गेलेला वाटा हा सुद्धा शंभर टक्के करेक्ट नाही. सर्वजण एकमेकाकडे संशयाने पाहत आहेत आणि हा संशय आपण तेव्हाच मिटू शकतो जेव्हा तुम्ही जातीय जनगणना कराल, संख्या ठरवाल आणि संख्या ठरवून प्रत्येकाचा अधिकार प्रत्येकाला देऊन टाकाल, तेव्हा हा प्रश्न मिटू शकतो. आणि मग या सगळ्यांचं उत्तर फक्त एकच आहे, ते आहे जातीय जनगणना. अशा पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. आपल्याला खरोखर हा व्हिडिओ जर आवडलेला असेल तर विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.